बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही काय भागुनबाईसारखे पळताय. एकतर मी कड्यावरचे जे दोर आहेत ते कापून टाकले आहेत, एकतर शत्रूवर जाऊन लढा नाहीतर कड्यावर जाऊन उडी मारा, असं त्यावेळी सूर्याजी मालुसरे यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन साळवी परत एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्या क्रिएटर या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं मित्रांनो मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तर आज आपण, तुम्ही व्हिडिओचं थंबनेल्स बघितलंच असाल, तर मित्रांनो आज आपण आलो आहोत पूर्णपणे पुण्यातील सुप्रसिद्ध आणि इतिहासात तर मित्रांनो तितकंच महत्त्वाचा असलेला किल्ला म्हणजे किल्ले सिंहगड. मित्रांनो, किल्ले सिंहगडाचा इतिहास तुम्हाला मित्रांनो माहीतच असेल, कारण किल्ले सिंहगड म्हटलं की चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकात जी नमूद केलेली वाक्य आहेत सुप्रसिद्ध अशी, ती म्हणजे गड आला पण सिंह गेला, आणि त्याचबरोबर आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, ही जी दोन वाक्य आहेत ती दोन वाक्य ज्यांच्यासाठी उद्गारली गेली ते म्हणजे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पराक्रमाचा साक्षीदार असलेला किल्ला म्हणजे किल्ले सिंहगड. तर मित्रांनो, आज आपण पूर्णपणे किल्ले सिंहगड एक्सप्लोअर करणार आहोत.
मित्रांनो, आता आपण जिथे उभा आहोत ती जागा आहे डोणगिरीचा म्हणजेच तानाजी कडा, आणि ज्याच्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहतो. मित्रांनो, झुंजार बुरुजावरून मागे येऊन तटाच्या भिंतीच्या बाजूने पायवाटेने तानाजी कड्याकडे येता येते आणि हा कडा गडाच्या पश्चिमेस आहे. येथून तानाजी आणि त्यांचे 300 मावळे याच कड्यावरून वर चढून सिंहगडावर आले होते. तर आपण कंप्लीटपणे जो तानाजी कडा आहे त्याच्या समोर जो छोटा बुरुज दिसतोय तिथे जाऊया आणि प्रत्यक्षपणे माहिती घेऊया. तर मित्रांनो, आता फायनली आपण आलेला आहे तानाजी कड्याच्या समोर असलेल्या बुरुजावर. ॲक्च्युली इथे येण्याचं कारण असं होतं की आपल्याला इथे स्पष्टपणे तो तानाजी कडा दिसतोय, तिथून आपल्याला पूर्णपणे दिसत नव्हता ॲक्च्युली कड्यावरती, तर इथून पूर्णपणे हा कडा दिसतोय आणि हाच तो कडा आहे मित्रांनो जिथून तानाजी आणि त्यांचे 300 मावळे इथून वर चढले होते. ते कशा प्रकारे चढले तो पूर्णपणे आपण आता पुढे जाणून घेऊया. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज होते त्यावेळी राजगडावर. राजगडावरून तानाजी मालुसरे यांची निवड करण्यात आली सिंहगडासाठी. त्यांनी आपल्या मुलाचं लग्न मागे ठेवून सिंहगडासाठी मोहीम हाती घेतली. हा कडा निवडण्याचं कारण मित्रांनो असं होतं, कारण या कड्यावर जर बघितलं तर पुढे कलावंतिनीचा बुरुज दिसतोय. तिथे जर पुढे बघितलं तो कलावंतिनीचा बुरुज आहे आणि दुसरा बुरुज जर बघितला जो इथे आपण उभे आहोत तिथे, तर ॲक्च्युली पहारा होता तो ह्या बुरुजावर, एक या बुरुजावर पहारा होता आणि दुसरा म्हणजे त्या बुरुजावर पहारा होता. तो ॲक्च्युली हा जो मधला पट्टा होता या मधल्या पट्ट्यामध्ये पहारा दिलेला नव्हता आणि हेच कारण तानाजी मालुसरे यांनी निवडलं होतं. आणि हा कडा निवडण्यामागचं कारण तोच होतं की एकतर त्यावेळी म्हणजे सिंहगडाचा जो म्हणजे कोंढाणाचा त्यावेळी जो सुभेदार होता, जो किल्लेदार होता, तो उदयभान राठोड होता. आणि अक्षरशः मित्रांनो, उदयभान राठोड याची शिस्त इतकी कडक होती की तुम्हाला माहीत असेल, इतिहासात सांगितलंय की त्याने पहिला कलावंतिनीचा बुरुज आहे तो पहिला बंद केला. कारण का की कलावंतिनीचा बुरुजाच्या तिथे म्हणजे नाचगाण्यातून हे मराठे आतमध्ये या गडामध्ये शिरतील आणि हा जो किल्ला आहे तो ताब्यात घेतील. कारण मराठ्यांची त्यांनी भरपूर लाच खाल्ली होती, म्हणून त्याने पहिले कलावंतिनीचे जे कार्यक्रम होते ते पहिले बंद केले. एवढी त्याची शिस्त कडक होती मित्रांनो. तर तानाजी मालुसरे, सूर्याजी हे निघाले, ॲक्च्युली ह्या खोऱ्यामध्ये आले. ॲक्च्युली इथे जर बघितलं तर सिंहगडाला 8 मेठ आहेत. मेठ म्हणजे काय थोडक्यात, मेठ म्हणजे जे पहारे देण्याचे जे हे आहेत, जागा असतात त्यांना मेठ म्हणतात. तर असे सिंहगडाचे 8 मेन मेठ आहेत, जिथे आपल्याला इथून जर बघितलं तर पूर्णपणे हे असे आपल्याला दिसतात प्रत्यक्षपणे डोंगरामध्ये. जर बघितलं मित्रांनो तर हा जो प्रांत आहे पूर्णपणे दिसतोय समोरचा, तो पूर्णपणे खामगाव प्रांत आहे, खामगाव मावळ प्रांत आहे हा पूर्णपणे. तर ह्या प्रांतात पूर्णपणे मेठ होते, 8 मेठ होते, त्यांच्यामध्ये त्यांचे प्रमुख होते ते म्हणजे खेर सरनाईक. तर मित्रांनो, हा जो आपला समोर दिसतो तो पूर्णपणे खामगाव प्रांत आहे, खामगाव मावळ प्रांत. तर इथून हा सर्व लढा द्यायचा तानाजी मालुसरे यांनी ठरवलं. तर तानाजी मालुसरेंबरोबर दोन बहिर्जी खात्याचे दोन माणसं होती, ती दोन माणसं घेऊन सूर्याजी मालुसरे आणि तानाजी हे पूर्णपणे या प्रांतात आले. आणि त्यांनी पहिलं काय केलं, ही जी मेठं होती, हे पहारेकरी होते या मेठांमध्ये, तर त्यांना पहिलं आपल्या ताब्यात घेतलं. याचं कारण काय, कारण जर हे जे खाली खोऱ्यातच त्यांची लढाई झाली असती तर वरची उदयभान राठोडला समजलं असतं की मराठ्यांनी आक्रमण केलं आहे, तर तो वरती तो चतुर झाला असता आणि त्याने वेगळीच चाल केली असती. तर ॲक्च्युली पहिलं तानाजी मालुसरे यांनी काय केलं की पहिलं जे ह्या खोऱ्यामध्ये जे मेट होती त्यांचे प्रमुख होते ते त्या प्रमुखांना पहिलं त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं, स्वराज्याचं महत्त्व पटवून दिलं आणि त्यानंतर त्याने पूर्णपणे खालून हा कडा चढण्यासाठी सुरुवात केली. म्हणजे ते पण स्वराज्यामध्ये सामील झाले. इतिहासामध्ये मित्रांनो असा पण संदर्भ भेटतो की आपल्या लोकांनीच हा कडा चढण्यासाठी मदत केली, परंतु त्याचा संदर्भ नक्की मला माहीत नाही, त्यामुळे मीही त्याच्याविषयी काही बोलणार नाही. ॲक्च्युली जर बघितलं दुसरी गोष्ट, आता हे पूर्णपणे उदयभान कडक शिस्तीत होता, त्याने पूर्णपणे कलावंतीचे बुरुज बंद केले. तानाजी मालुसरे यांनी काय केलं, तानाजी मालुसऱ्यांबरोबर त्यावेळी सैनिक होते 500, म्हणजे दोघांबरोबर तानाजी मालुसरे आणि सूर्याजी मालुसरे. तानाजी मालुसरे यांचं नियोजन असं ठरलं होतं की 300 मावळे घेऊन तानाजी मालुसरे आणि त्याच्याबरोबर 300 मावळे घेऊन ह्या खोऱ्यामध्ये येतील आणि बाकीचे 200 मावळे आहेत ते कल्याण दरवाजावर जातील, जो आपण बघितला मागे. तर 200 मावळे आणि सूर्याजी मालुसरे असे ती ती टोळी आहे ती पूर्णपणे कल्याण दरवाजाच्या इथे जाईल. तर असं ठरलं. आणि मित्रांनो, असं ठरलं, त्या नियोजनामध्ये असं पण ठरलं की ज्यावेळी हे जे तानाजी मालुसरे हा कडा वर चढून जातील त्यांचे मावळे, तर पहिलं ते काय करतील तर कल्याण दरवाजा उघडतील आणि त्यानंतर जे तिथे बाहेर असलेले 200 मावळे आणि त्यांचा भाऊ ते आता तानाजी मालुसरेंचा भाऊ सूर्याजी मालुसरे हा आतमध्ये येईल आणि ते युद्ध करू, असं त्यांचं नियोजन ठरलं होतं. परंतु काय झालं, तानाजी मालुसरे यांनी हा गड चढायला सुरुवात केली, गड चढला, ठीक आहे, गड चालला. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक असा एक संदर्भ भेटतो इतिहासात, म्हणजे ह्याच्यावर पण एक वादाचा प्रश्न आहे की घोरपडीने हा जो कडा आहे तो घोरपडीने चढला, परंतु हे असा काही संदर्भ इतिहासात तरी म्हणजे मिळत नाही, कारण इतिहासात मिळत नाही म्हणता नाही येणार, परंतु पूर्वीच्या पोवाड्यांमध्ये चालत आले, म्हणजे ऐकत आलं, त्यामुळे ते इतिहासात लोक पण ते मानत जातात. परंतु खरा जर संदर्भ बघितला तर घोरपड असते, तुम्हाला माहिती आहे, घोरपड इकडे एक मात्र नक्की असतं की ती दगडाला किंवा मातीला चिकटून राहते, परंतु तिच्यामध्ये इतकी ताकद नसते की एका माणसाचं वजन पूर्णपणे ती घेऊ शकते. मित्रांनो, तानाजी मालुसरे आणि त्याच्याबरोबर 300 मावळे वरती चढले, वरती चढले. हा जो कडा दिसतोय ना, तो कडा त्यावेळी नव्हता. हा जो कडा आहे तो नंतर त्यांनी बांधला, म्हणजे शिवाजी महाराजांनी बांधला. कारण शिवाजी महाराजांना माहिती आहे जर आपला तानाजी मालुसरे इथून जर येऊ शकतो तर दुसरा मावळा सुद्धा येऊ शकतो, म्हणून त्यांनी पहिला हा कडा बांधून घेतला. ज्यावेळी हा किल्ला स्वराज्यात आला त्यानंतर हा किल्ला, हा जो कडा आहे तो कडा पूर्णपणे बांधून घेतला. तर मित्रांनो, हा कडा चढून वरती गेले, जर वरती बघितलात तर पूर्णपणे आपल्याला तानाजी मालुसरेंचा ज्यावेळी इथून 300 मावळे आणि तानाजी मालुसरे वरती कडा चढून वर गेले, त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला कलावंतीण बुरुज दिसतो. त्याच्याच पुढे जर बघितलं तर तानाजी मालुसरेंचा तिथे हात गमावल्याची जागा आहे, आपण पुढे जाणारच आहोत तिथे. तिथे बघितलं तर तानाजी मालुसरे युद्ध चालू झालं, इकडे 300 मावळे वरती गेले, तिकडे कल्याण दरवाजावरून सूर्याजी मालुसरे आणि त्यांचे 200 मावळे बाहेरच उभे होते. इकडे सूर्याजींना पण डाऊट आला की हा दरवाजा उघडला का नाही, त्यामुळे ज्यावेळी नंतर मग काय केलं सूर्याजी मालुसरे यांनी, जे ते दरवाजावरती जे सैनिक होते, ॲक्च्युली त्यांना काय वाटलं, इकडनं जे 300 मावळे चढले वरती, त्या 300 मावळे चढले वरती, तर त्यांना समजलं की हे मावळे इकडनं इकडे भरपूर मावळे आहेत, त्यामुळे कल्याण दरवाजाजवळ कमी सैनिक फाटा होता आणि त्याचाच फायदा घेऊन सूर्याजी मालुसरे यांनी दरवाजा फोडला आणि ते आतमध्ये आले. परंतु सूर्याजी मालुसरे ज्यावेळी आतमध्ये आले त्यावेळी तानाजी मालुसरे यांनी पूर्ण वीरमरण आलं होतं. परंतु त्यावेळी मित्रांनो तानाजी मालुसरे यांना वीरमरण आलं त्यावेळी जर बघितलं तर पूर्णपणे सैनिक पूर्णपणे सैरावैरा पळत होतं. कारण माहीत असेल ज्यावेळी आपला योद्धा सेनापती पडतो त्यावेळी आपलं सैन्य ही थोडं ढिळं पडतं. कारण मित्रांनो नक्कीच आपला सेनापती मेला, आता पुढे पुढे कोण चालवणार? तर नक्कीच त्यावेळी परंतु मराठ्यांमध्ये असं नव्हतं मित्रांनो, तरी पण मराठा सैनिक थोडं बिखरलं होतं. पण बघितलं तर सूर्याजी मालुसरे वरती आले होते. हे जे सैनिक पळत सुटले होते परत कड्यावर येण्यासाठी, सूर्याजी मालुसरे परत मावळ्या जे पळणारे मावळे होते त्यांच्यामध्ये आडवे गेले आणि त्यांना बोलले आणि इतिहासातही वाक्य हे असं आहे, तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही काय भागुंबाईसारखे पळताय. एकतर मी कड्यावरचे जे दोर आहेत ते कापून टाकले आहेत, एकतर शत्रूवर जाऊन लढा नाहीतर कड्यावर जाऊन उडी मारा, असं त्यावेळी सूर्याजी मालुसरे यांनी शब्द इतिहासात आपल्याला संदर्भ भेटतो. तर ॲक्च्युली त्यावेळी पुढं जे सैन्याचं नेतृत्व आहे ते पूर्णपणे शेलार मामा आणि तानाजी मालुसरे यांचा जो भाऊ आहे सूर्याजी मालुसरे यांनी केला आणि हा किल्ला आहे तो पूर्णपणे स्वराज्यात आणला. मित्रांनो, ही बातमी आहे ती पूर्णपणे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना कळली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडातून ते उद्गार आले, म्हणजे आपल्या इतिहासातले सुप्रसिद्ध वाक्य म्हणजे गड आला पण सिंह गेला. आणि आजही मित्रांनो ते वाक्य अजरामर आहे. जर बघितलं आणि असं काही जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की गड आला पण सिंह गेला, म्हणजे ज्यावेळी हा सिंहगड जिंकला, कोंढाणा जिंकला, तेव्हापासून हे नाव सिंहगड म्हणजे ह्या किल्ल्याला लागू झालं. परंतु तसंही नाही, कारण इतिहासात काही संदर्भ असे मिळतात की ज्यावेळी पुरंदरचा तह झाला त्यावेळी काही पत्रांमध्ये हे कोंढाण्याचा, या कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड म्हणून त्याच्यामध्ये नमूद केलेलं काही इतिहासाच्या संदर्भामध्ये भेटतं. तर ॲक्च्युली असं आपण म्हणू शकत नाही त्यामध्ये की पहिलं याचं नाव सिंहगड होतं, म्हणजे ज्यावेळी तानाजी मालुसरे यांनी हा गड जिंकला त्यानंतर या किल्ल्याचं नाव सिंहगड झालं असं नाही म्हणू शकत. ॲक्च्युली पहिल्यापासून सुद्धा इतिहासाचे काही संदर्भ गावतात, त्यामुळे आपणही पूर्णपणे तसं डायरेक्टली म्हणू शकत नाही. आता विषय राहिला पूर्णपणे नंतर हा किल्ला आहे पूर्णपणे आपल्या स्वराज्यात आला. त्यानंतर मित्रांनो बघितलं तर हा किल्ला राजाराम महाराजांच्या नंतर पूर्णपणे नावजी वळकवडे यांनी सुद्धा हा किल्ला तानाजी मालुसरेंसारखाच लढा देत पूर्णपणे हा गड जिंकला. त्यानंतर राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराबाईंनी सुद्धा औरंगजेबाला लढा देत हा किल्ला स्वराज्यात आणला होता. मित्रांनो, जर बघितलं तर अशा प्रकारे ही पूर्णपणे तानाजी मालुसरे यांची कहाणी आहे मित्रांनो, पूर्णपणे इतिहासात आणि आजही अजरामर आहेत तानाजी मालुसरे. मित्रांनो, मी नक्कीच एवढं सांगेन, मी येथे पूर्णपणे देवटाका असेल किंवा तोफखाना नाही, दारूचे कोठार बघितले तर तिथे त्या देवटाक्यामध्ये वगैरे बॉटल्स वगैरे टाकलेल्या आहेत. जर तुम्ही किल्ल्यावर येत असाल, गड किल्ल्यावर, तर शिवाजी महाराजांच्या वास्तूंना काही होता का नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. त्या दारूच्या कोठारवर सुद्धा पूर्णपणे दगडांवर पूर्णपणे नावं कोरलेली दिसतात. तर हे दगड नावं कोरण्यासाठी नाहीत, कारण शिवाजी महाराजांचं ते एक प्रतीक आहे आणि ते जपणं मित्रांनो हे आपली जबाबदारी आहे. जर किल्ल्यावर येऊन तुम्ही असं करत असाल तर ॲक्च्युली किल्ल्यावर येऊच नका मी म्हणे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जपणं आणि पुढच्या पिढीला याचा इतिहास दाखवणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, नक्कीच हा जो पूर्णपणे इतिहास तानाजी कड्याचा आहे. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज आणि गडकिल्ले एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न आपण या यूट्यूब चॅनलवर करत असतो मित्रांनो. बाकी आता पुढे आपण पूर्णपणे आता जाणार आहोत, म्हणजे जिथे तानाजी मालुसरे यांनी ज्यावेळी युद्ध केले तिथे त्यांचा हात गमावला, म्हणजे त्यांनी पूर्णपणे मला वाटतं त्यांचा हात गमावला आणि उदयभानाचं जे थडगं आहे तर ती पण जागा वेगळी आहे. म्हणजे उदयभानाचा वर उदयभान राठोड होता राजपूत, त्याच्यावर जो शेवटचा हल्ला आहे तो शेलार मामाने केला होता ॲक्च्युली. आणि जे इकडे जो त्यांना हात पूर्णपणे गमावला होता तो ती जागा वेगळी आहे, त्यामुळे तिथे सुद्धा वीरगळ आहे, ती पण आपण पुढे बघणार आहोत. ॲक्च्युली तिथे त्यांची ढाल तुटली आणि त्याने पूर्णपणे फेटा होता तो पूर्णपणे हाताला गुंडाळून त्याच्यावर वार झेलले होते. ॲक्च्युली त्यावेळी त्या तानाजी मालुसरे यांची मला वाटतं की ढाल जर तुटली नसती तर ॲक्च्युली ते या युद्धामध्ये वीरमरण पावले नसते. आजपर्यंत हा किल्ला त्यांच्यासाठी अजरामर आहे आणि ह्यापुढे सुद्धा तानाजी मालुसरेंसाठी हा किल्ला अजरामर राहील. आणि नक्कीच मित्रांनो, गडकिल्ल्यांवर ज्यावेळी जातो त्यावेळी पूर्णपणे गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण जर आता बघितलं तर आपण कल्याण दरवाजा सुद्धा बघितला, एका साईडला पूर्णपणे ढासाळला आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही गडकिल्ल्यांवर या, त्यामुळे गडकिल्ल्यावर आल्यामुळे सरकारवर सुद्धा प्रेशर पडेल, जेणेकरून गडकिल्ल्यांचं संवर्धन मोठ्या प्रमाणात होईल. तर मित्रांनो, याकडे लक्ष देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया जिथे तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. त्याचबरोबर वेगळं बघूया तानाजी मालुसरे जिथे हात त्यांचा पूर्णपणे गमावला ती जागा. आणि नंतर मग पुढे मला वाटतं आपली बाकी मागे पूर्णपणे आपण ते देवटाका वगैरे बघितलेलं आहे, तर पुढे जाऊन मग नेक्स्ट पुढे बघू. ठीक आहे, तर आता आपण तिकडे जाऊया.
मित्रांनो, गडावर पाहण्यासारखी जी ठिकाणे आहेत ती सर्व आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये कव्हर केली आहेत, तर नक्कीच तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. मी त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर आजसाठी आपण इथेच थांबूया, परत मी एक नवीन अशा आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये.